साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त असलेला अक्षय तृतीया ह्या वर्षी तीस एप्रिलला आहे. वैशाख महिन्यातील तृतीयेला आपण अक्षय तृतीया म्हणून साजरी करत असतो. अक्षय तृतीया हा दिवस दान, धर्म, तर्पणविधी, होम हवन, पितरांची पूजा, माता लक्ष्मी, भगवान विष्णूंची सुद्धा पूजा करण्याचा अतिशय महत्त्वाचा दिवस. आता यंदा अक्षय तृतीयेचा जो पुण्यकाळ आहे, जो शुभ मुहूर्त आहे, तर तो एकोणतीस तारखेला पाच वाजून बत्तीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि तीस तारखेला दुपारी दोन वाजून एकतीस मिनिटांपर्यंत असणार आहे. मग खरा जो मुहूर्त आहे, खरं तर अक्षय तृतीया हा साडेतीन मुहूर्तापैकी असल्यामुळे ह्या दिवशी कुठलाही मुहूर्त बघायची गरज पडत नाही. आणि मेन म्हणजे उदयतिथीनुसार अक्षय तृतीया आपल्याला तीस तारखेला साजरी करा साजरी करायची असते. आता आता अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण खूप वस्तू खरेदी करत असतो, दान धर्म, तर्पण विधी, होम हवन कर करत असतो. अक्षय तृतीया याचा अर्थ असा आहे की ज्याला कधी क्षय नाही आहे, जे कधी संपणार नाही आहे, कुठलीही गो गोष्ट ह्या वर्षी ह्या दिवशी केलेलं दानधर्म, सेवा, पूजा अर्चा, बाकीच्या ज्या काही चांगल्या शुभ गोष्टी आहेत ज्याला क्षय नाही आहे, जे कधीच संपणार नाही आहे, जे अक्षय तुमच्यासोबत असणार आहे, म्हणून हा दिवस अतिशय महत्त्वाचा मानला गेला आहे. आता अक्षय तृतीया म्हटलं तर येते ती खरेदी. तर खरं तर आता अक्षय तृतीयेच्या दिवशी प्रत्येकाच्या मनात असतं की मला ही वस्तू घ्यायची, मला ती वस्तू घ्यायची. खरं तर आता सोन्याच्या भावाने इतकी उंच झळाळी घेतली आहे की सर्वसामान्य माणूस सोनं चांदी किंवा हिरे मोती या गोष्टी खरेदी करू शकत नाही. पण सोन्या चांदीहूनही तेवढ्याच प्रभावी आणि माता लक्ष्मीला आकर्षित करणाऱ्या आणि वास्तूमध्ये सकारात्मक आणणाऱ्या गोष्टी तुम्ही खरेदी करू शकता. ते कुठलं तेच आपण आज आपण बघणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं, अक्षय तृ तृतीयेच्या दिवशी हा, हा दिवस भगवान परशुरामांची जयंती म्हणून सुद्धा आपण साजरी करत असतो. ह्या दिवशी आता भगवान परशुराम हे भगवान विष्णूंचा सुद्धा एक अवतार आहे, तर त्यांचा जन्मदिवस म्हणून सुद्धा आपण हा दिवस साजरी करत असतो. आता अक्षय तृतीयेच्या दिवशी तुमची इच्छा असेल तर गुंजभर सोनं तुम्ही आवर्जून खरेदी करू शकता. कारण जसं तुम्हाला सांगितलं की ह्या दिवशी केलेलं दान किंवा घेतलेली वस्तू जी कधी क्षय होत नाही, जी कधी संपत नाही, ती अखंड काळ आपल्यासोबत चालत असते. मग आता सोनं, चांदी, दागिने, हिरे मोती तुमची जर यथाशक्ती असेल तर खरेदी करू शकता. अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही वास्तूही खरेदी करू शकता. बरेच लोक घर, फ्लॅट, जमीन, गाळा ह्या गोष्टी बुक करू शकता. पण आता ह्या गोष्टी तर ठीक आहे आपण करतो किंवा याला पैसाच लागतो, याच्याशिवाय होत नाही. पण ज्या गोष्टी मनाला आनंद देणाऱ्या असतात, ज्या गोष्टी खरे खरं तर खरेदी करायच्या असतात, त्या कुठल्या त्या आपण आज बघणार आहोत. सगळ्यात आधी येतं ते शिरई. लक्ष्मी पूजनाच्या दिवशी लागणारी शिरई जी तुमच्या घरात असेल तर तुम्ही आवर्जून खरेदी करू शकता. छोटीशी असते बघा, ते छोटंसं येतं, ते खरेदी करू शकता. नाही तर तुम्ही झाडू, आता आजकाल शिरई ज्याला केरसुनी म्हणतो त्याने कोणी झाडत नाही, झाडू असेल तर तुम्ही अर्थात जर तुम्हाला झाडू खरेदी करायची असेल तर तुम्ही ती सुद्धा खरेदी करू शकता, कारण ते माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं गेलं आहे. आणि खरं तर अक्षय तृतीयेच्या दिवशीच माठ खरेदी करायचा असतो, कुठलाही मातीचं भांडं खरेदी करायचं असतो. आता माठ का खरेदी करतात, जसं तुम्हाला सांगते की वैशाख महिना सुरू होतो, अंगाची लाई लाई होते, तापमान इतकं वाढ वाढलेलं असतं की ह्याच दिवशी आधीच्या काळी ना माठ खरेदी करायची आणि ते भरलंच जायचं. आणि आजकाल असं आहे की होळी झाली की लगेच आपण माठ खरेदी करतो, पण ह्या दिवशी आवर्जून करा आणि केळी. आता करा आणि केळी काय आहे माहिती आहे, छोटा आणि मोठा माठ असतो ज्याला मडका आपण म्हणत असतो, तर ही सुद्धा खरेदी करायची असते आणि त्यांची पूजा करायची असते. त्याच्या संदर्भात लवकरच माहिती येईल, पण ह्या दोन गोष्टी, ह्या दोन वस्तू खरेदी करणं महत्त्वाचं असतं. आणि मेन म्हणजे खरेदी केलेला माठ भरून तो दान करायचा असतो, त्या संदर्भात पण माहिती येईल. काहीही नाही शक्य झालं तर करा आणि केळी दोघांपैकी एक तरी आणावं आणि त्याची पूजा करावी. नक्कीच माता लक्ष्मीला आकर्षित करणार आणि मेन म्हणजे आकर्षित व्हावं, धनसंपत्ती यावी, याच्या पलीकडे पण आपल्याला समाधान वाटतं, बऱ्याच काही गोष्टी सकारात्मक घडतात आणि दान केल्याने ते अक्षय पुण्य आपल्यासोबत लाभत असतं. म्हणून आपल्याला ह्या दिवशी करा आणि केळी किंवा अगदी माठ खरेदी नसेल केला तर करू शकता. ह्या दिवशी बरेच लोक माठ खरेदी करतात, ज्याला आपण गावाकडे एक माठ असतो बघा, त्या माठामध्ये पाणी भरलेलं असतं, येणारे जाणारे ते पाणी पिता, ज्याला आपण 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 पाणपोई असं म्हणतो. आता गावाकडे हा शब्द वापरला जा, जातो, शहरामध्ये पण आजकाल असं बघायला मिळत नाही, पण गावाकडे असतं की माठ भर दोन दोन तीन तीन माठ भरलेले असतात, त्यात पाणी भरलेलं असतं आणि येणारा जाणारा त्या पाण्याचा वापर स्वतः पिण्यासाठी करत असतो. तर एक ते होतं. दुसरं येतं मीठ. लक्ष्मी पूजनाला ला लागणारं मीठ ह्या दिवशी आवर्जून खरेदी करावं. आता ह्या मिठाचा काय वापर होतो, आपण मार्गशीर्ष गुरुवारी याचा वापर पाहिलेला आहे की आपल्या घरात जर थोडं जरी आपल्या आपल्या जर अन्नामध्ये थोडं जरी मीठ टाकलं तर त्या अन्नाला चव येते, नाहीतर तुम्ही कितीही शाही जेवण बनवा, जर त्यात मीठच नसेल तर त्या अन्नाला काही चव येत नाही. आणि मेन म्हणजे मीठ हे शुक्राचं कारक कारक असतं. लक्ष्मी मीठ हे शुक्राचं कारक असतं आणि शुक्र म्हणजे काय, लक्झरी आयुष्य, लक्झरी लाईफ, वैभव याचं कारक मानलेलं गेलं आहे. म्हणून मीठ खरेदी करणं आणि मीठ म्हणजे आपली आपली आर्थिक प्रगती सुद्धा होते. माता लक्ष्मीला मीठ एकदम प्रिय असतं आणि आपण जेव्हा अक्षय कलश भरत असतो तेव्हा त्या मिठाचा सुद्धा वापर केला जातो. तो कसा काय कुठे करावा त्याबद्दल माहिती येईलच. पण हो, तुम्ही मीठ आता मग तुम्ही कुठल्याही प्रकारचं मीठ जे तुम्ही घरात वापरता, मग कोणी तुम्ही टाटा मीठ असेल किंवा तुम्ही समुद्री मीठ किंवा खडा मीठ सुद्धा तुम्ही खरेदी करू शकता. या दिवशी मीठ खरेदी करणं अतिशय महत्त्वाचं मानलं गेलं आहे. धणे, ज्याला धन आपण म्हणतो, या दिवशी धणे सुद्धा खरेदी करू शकता. आता हे धणे खरेदी करून असंच नाही ठेवायचं, त्याचा वापर जर तुमच्या घरात आपण कुठले पण मसाल्याचा पदार्थ बनवतो तर काही घरात मसाल्याचा पदार्थ जेव्हा जिन्नस बनवला जातं तेव्हा मिठा आपलं आपण धण्याचा वापर करत असतो, तर अवघी दहा रुपयाचे धणे सुद्धा तुम्ही ह्या दिवशी खरेदी करू शकता आणि त्याची पूजा करायची असते. मीठ जरी खरेदी केलं तरी माता लक्ष्मी भगवान विष्णूंची जेव्हा तुम्ही पूजा करणार त्याच्यामध्ये हे मीठ भरून ठेवावं, हे अतिशय शुभ आणि लाभदायी मानलं जातं. त्याच्याच बरोबर महत्त्वाचं आहे ते पिवळी मोहरी. हो, पिवळी मोहरी ह्या दिवशी खरेदी करणं अतिशय शुभ मानलं जातं. पिवळी मोहरी दहा रुपयाची, अगदी पाच रुपयाची दहा रुपयाची तुम्हाला जेवढी जमेल तेवढी आणावी. आता तांत्रिक उपायांसाठी, आता तांत्रिक उपाय म्हणजे काय, आता काय आपलं काही बाधाबिधा नाही करायची, पण घरात कालभैरवाष्टकम पठण करताना पिवळ्या मोहरीचा वापर केला जातो. नजर काढण्यासाठी पिवळ्या मोहरीचा वापर केला जातो, म्हणून ह्या दिवशी काहीही नाही झालं तर पिवळी मोहरी आवर्जून तुम्ही खरेदी करू शकता. त्याच्याबरोबर येतं की ह्या दिवशी अन्नधान्याची सुद्धा खरेदी करणं महत्त्वाचं असतं. आता बघा, काही ठिकाणी असं असतं की वर्ष वर्षभराचं धान्य आपण भरून ठेवत असतो, बऱ्याच घरात ती प्र ती प्रथा आहे. तर ह्या दिवशी तुम्ही कुठलंही अन्नधान्य, मग तुम्ही गहू, तांदूळ, ज्वारी, बाजरी, डाळी किंवा काय जे तुमच्या घरात असेल तुम्ही साठा करून त्याचा ठेवत असेल तर ते करू शकता. अगदी नाही तर अगदी थोडं थोडं धनधान्य तरी घरात आणावं. आता धान्य म्हणजे मग तुम्ही गहू, तांदूळ, बाजरी, ज्वारी अगदी थोडंसं तरी पावशेर, अर्धा किलो, एक किलो आणून त्याची सुद्धा पूजा कराय करायची असते आणि अन्नपूर्णा मातेला तीच प्रार्थना करायची असते की माझ्या घरात कधी धनधान्याची कमतरता भासू देऊ नये, माझ्याही घरात अखंड तुझा वास असू दे. आता ह्या झाल्या अतिशय महत्त्वाच्या वस्तू ज्या तुम्हाला खरेदी करायच्या आहेत. आता काही आध्यात्मिक वस्तू सुद्धा आपण बघणार आहोत ज्याचा वापर जर तुम्ही करणार असेल तरच तुम्ही खरेदी करा. काय होतं ना, चला मी सांगितलं मग आणलं ते श्रीयंत्रण ठेवलं असं नाही. तुम्ही त्याच्यावर पूजा करणार आहे का, तुम्ही त्याची सेवा करणार आहे का? जर करणार असेल तर आवर्जून ह्या गोष्टी तुमच्या देवघरात असणं महत्त्वाचं आहे. फक्त यंत्रांचा भडीमार करणं, वस्तूंचा भडीमार करणं आणि अख्खं देवघर भरवणं याला अर्थ नाही. तुम्ही सेवा करणार असेल, तुमच्याकडनं सेवा घडणार असेल आणि तुम्हाला इच्छा असेल सेवा करण्याची तरच ह्या वस्तू घ्या, नाहीतर तुम्हाला अजिबातच वेळ नाही आहे तर तुम्ही ह्या वस्तू अजिबात खरेदी करू नका. तर सर्वात महत्त्वाचं आहे ते श्रीयंत्र. होय, श्रीयंत्र तुमची जर इच्छा असेल तर तुम्ही खरेदी करू शकता. बघा, हे जे श्रीयंत्र आहे, श्रीयंत्र हे माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचं आसन आहे. तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे आणि खरं सांगू का, अक्षय तृतीयाच्या दिवशी जर खरंच श्रीयंत्र घेणं शुभ मानलं गेलं आहे. मी मागच्या वर्षी मोठं श्रीयंत्र आणलं आहे. तुमची इच्छा असेल तर तुम्ही मोठं घेऊ शकता, छोटं घेऊ शकता. बघा, तुमच्या जवळपास जर दुकान असेल तर तिकडनंच तुम्ही श्री श्रीयंत्र घ्या, कारण तुमचा कुरिअर चार्जेस वाचतील.
पण अगदी बऱ्याच वेळा कमेंट की ताई श्री श्रीयंत्र कुठे मिळेल, आम्हाला नंबर दे, तर त्या ताईंचा नंबर मी तुम्हाला इथे फ्लॅश होत असेल, त्यांच्याकडनं तुम्ही वस्तू वस्तू ऑर्डर करू शकता. कुठलाही स्पॉन्सर व्हिडिओ नाही आहे, तुम्हाला मदत व्हावी, तुमची इच्छा असेल तर तुम्हाला श्रीयंत्र खरेदी करायचं असेल आणि जर तुम्ही पूजा करणार असेल तर तरच तर तुम्ही आवर्जून हे छोटंसं श्री श्रीयंत्र खरेदी करू शकता. त्यांच्याकडे मोठं श्रीयंत्र सुद्धा आहे, तर हे छोटं आहे, अजून एक मोठं आहे. तुम्हाला इच्छा असेल तर मोठं खरेदी करू शकता, छोटं असेल तर तुम्ही छोटं खरेदी करू शकता. अगेन तुमच्या जवळपासच्या दुकानात बघा, तिकडे असेल तर तिकडनंच खरेदी करा, नाही तर तुम्ही इथून खरेदी करू शकता. तर हे झालं श्रीयंत्र. आता मेन म्हणजे दुसरं येतं ती कवड्या. यस, आता कवड्या देव घरात ठेवायचा आणि रोज हळदी कुंकू लावून त्याची पूजा करायची एवढंच काम नाही आहे. जेव्हा अष्टमी असते, जेव्हा पौर्णिमा असते, तेव्हा त्या कवड्या हातात घेऊन त्यांच्यावर सेवा करायची असते, ते महत्त्वाचं. आता ह्या कवड्यांच्या सेवेबद्दल अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन लवकरच मिळेल, पण आता सांगते ह्या कवड्यांचा वापर किंवा ह्या कवड्यांची सेवा. कवड्या हे माता लक्ष्मी आणि आपली जी कुळ कुळदेवी आहे यांना अतिशय प्रिय आहे. आता कवड्या तुम्ही पांढऱ्या घ्या किंवा पिवळ्या घ्या. आता जेव्हा आपण सेवा करत असतो तेव्हा पांढऱ्या कवड्या पिवळ्या करायच्या असतात आणि त्याच्यावर सेवा करायची असते. मग तुम्हाला पांढऱ्या कवड्या भेटल्या तर चालेल, पिवळ्या भेटल्या तरी चालेल. आता बऱ्याच गावात अजूनही ताई आम्हाला कवड्या मिळत नाही, तर तुम्ही त्या ताईंचा नंबर तुम्हाला इथे फ्लॅश होतो आहे, त्यांच्याकडे तुम्ही कवड्या कवड्या ऑर्डर करू शकता आणि सेवा करणार असेल तरच वस्तू घ्या. खरं सांगू का, जेव्हा वस्तू आपल्याकडे येते ना तेव्हा सेवा करण्याचा मोह होतं बाबा. आता ज्यांना हौस असते सेवा करण्याची त्यांचा नक्कीच होतं. दुसरं येतं ते कुबेर यंत्र. आता कुबेर यंत्र ज्या पद्धतीने आपण श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करत असतो त्याच पद्धतीने कुबेर यंत्रावर पण हरिद्रा अर्चन करायचं असतं, म्हणजे हळद अर्पण करायची असते, ती सेवा करायची असते. तर हे ते कुबेर यंत्र आहे. तुमची इच्छा असेल तर तुम्ही कुबेर यंत्र खरेदी करू शकता, पण कुबेर यंत्र आणून ठेवण्यात अर्थ नाही. कधीतरी गुरुवार आहे, कधीतरी पौर्णिमा आहे, त्या दिवशी तुम्ही त्याची सेवा करू शकता. रोज त्याला धूपदीप काही नाही, देवाची पूजा करतो त्या पद्धतीने धूपदीप ओवाळायची असते आणि त्याची तुम्हाला पूजा करायची असते. आता मला रुद्र यंत्राबद्दल बऱ्याच कमेंट्स आहेत की हे रुद्र यंत्र काय असतं किंवा ते का ठेवावं. बघा, रुद्र यंत्र घरात असणं महत्त्वाचं आहे, पण आता बघा एखाद्या घरात आहे ना बाधित व्यक्ती आहे, आजारी आहे किंवा ज्याला व्यसन आहे, प्रचंड व्यसनयुक्त असा व्यक्ती जर तुमच्या घरात असेल तर ह्या रुद्र यंत्रावर आपल्याला सेवा करा करायची असते. रुद्र यंत्रावर सेवा, रुद्र पठण करायचे असतं, रुद्र यंत्राची सेवा कराय सॉरी रुद्र पठण करायचं असतं आणि रुद्र यंत्रावर गळती ठेवून त्याच्यावरती आपण असं गळतीने पाणी टाकून टाकून तो ना अभिषेक होतो आणि रुद्रपठण करायचं असतं आणि ते पाणी त्या बाधित व्यक्तीला, त्या व्यसनी व्यक्तीला द्यायचं असतं. तुमच्या घरात जर असं नसेल तर घेण्याची गरज नाही, कारण रुद्रयंत्र घरात येणं म्हणजे थोडीफार तरी सेवा करणं बरं का, नुसतं आणून ठेवण्यात अर्थ नाही आहे. तुमच्या घरात ताई नवरा हट्टी आहे, तापट आहे, ऐकत नाही, चिडचिड करतो किंवा त्याला व्यसन आहे, माझा नवरा खूप ड्रिंक करतो, खूप जास्त नॉनव्हेज खातो, अजून ज्याला म्हणतो आपण बाहेरचा नाद आहे, ड्रग्ज, गांजा, गुटखा काय असतं त्याचं असं ते करत असता, जो काही व्यसन आहे, आलेला पैसा याच्यात टाक, पत्त्यांमध्ये टाक, लॉटरीमध्ये टाक, असं जर असेल तर नक्कीच तुम्ही रुद्र यंत्रावर सेवा करू शकता आणि ते तीर्थ त्या भाऊंना प्यायला द्यायचं, ही ती सेवा आहे. पण जर तुमच्या घरात चांगलं असेल तर घ्यायची गरज नाही. आणि अर्थात आपण जेव्हा श्रावण महिन्यात भगवान शंकरांची उपासना करतो तेव्हा रुद्र यंत्राची पूजा तुमच्याकडनं केलीच जाते आणि खूप छान सेवा घडते. म्हणून तुम्हाला इच्छा असेल तर तुम्ही रुद्र यंत्र सुद्धा त्या ताईंकडनं खरेदी करू शकता. आता आहे ना गजंत लक्ष्मीबद्दल बऱ्याच कमेंट्स येतात, तर माझ्याकडे पण गजंत लक्ष्मी आहे आणि ही सुद्धा आहे, मी माझ्या बहिणीसाठी घेतली म्हणून तुम्हाला दाखवते. तर ही छोटी गजंत लक्ष्मी आहे, अशा दोन आहे बघा, एक प्लास्टिकच्या पिशवीमध्ये पॅक आहे, तर ही बहिणीसाठी घेतली आहे मी. तर ही गजंत लक्ष्मी आहे, तुमची इच्छा असेल तर तुम्ही खरेदी करू शकता. आता ही गजंत लक्ष्मी म्हणजेच काय, अष्टलक्ष्मीपैकी एक गजंत लक्ष्मी असते आणि गजंत लक्ष्मी असल्यावर आपल्या घरात त्याच्यावर पण रोज हळद कुंकू अक्षता टाकून त्याची पूजा करायची असते आणि छान वाटतं. आता ह्या वस्तू घेऊन तुम्ही मालामाल होणार, श्रीमंत होणार, मला असं अजिबात म्हणायचं नाही, पण तुमची इच्छा असेल, कारण माझी गजंत लक्ष्मी पण बऱ्याच वेळा कमेंट्स येतात की ताई हे कुठून घेतलं, ते कुठून घेतलं, तर मी लोकल शॉपमधूनच घेतलं आहे. आता तुम्हाला ते त्याच्यासाठी नाशिकला यावं लागेल, एवढं करण्यापेक्षा मी ताईंचा नंबर देते, रिझनेबलमध्ये तुम्हाला ही गजंत लक्ष्मी मिळून जाईल. तुमची इच्छा असेल तर तुम्ही खरेदी करू शकता. गजंत लक्ष्मी आता छोटी घ्या, मोठी घ्या. आता बघा गजंत लक्ष्मी खरेदी करताना पण लक्ष्मीचा उजवा पाय, आता हे फ्रंट कॅमेरामुळे तुम्हाला दिसतं की नाही मला माहिती नाही, ल-, गजंत लक्ष्मीचा गजलक्ष्मीचा उजवा पाय पुढे आलेला आहे, म्हणजे ती चालती आहे, डावा पाय नाही आहे बघा. ही सुद्धा आहे, तर इथे सुद्धा तिचा आहे ना उजवा पाय पुढे आहे. या पद्धतीने तिची सोंड वरती हवी, या पद्धतीने गजंत लक्ष्मी आपल्याला घ्यायची असते. तुम्हाला जर जवळपासच्या दुकानात मिळाली तर ठीक आहे, नाहीतर तुम्ही त्यांच्याकडनं खरेदी करू शकता. आता चांदीचे पावलं खरेदी करावे आणि आपल्या उंबऱ्यावर लावावे असं प्रत्येकाला वाटत असतं, पण बघा एक लक्षात घ्या, प्रत्येकाला चा-, चांदीचे पावलं खरेदी करणं शक्य होत नाही. मग त्यांनी हे अतिशय सुंदर ना ह्या चांदीच्या पावले, ह्या तांब्याचे पाव-, पावलं आहे, तुमची इच्छा असेल तर तुम्ही हे तांब्याची पावलं खरेदी करू शकता. बघा दि-, दिसते का? आणि याच्यावर सेम तेच, अ, देवीचे चिन्ह आहे बघा, या पद-, दिसते का तुम्हाला? हा, तर ह्या पद्धतीने देवीचे चिन्ह आहे. तर तुमची इच्छा असेल तर हे पावलं सुद्धा तुम्ही खरेदी करू शकता आणि खूप स्वस्त आहे. आता याच्या ना वस्तूंची किंमत मला माहिती नाही, त्या ताईंनाच तुम्ही संपर्क साधू शकता.
आणि चा चांदीची पावलं खरेदी करणं शक्य नसेल तर हे बघा, आता हे एकच म्हणजे हे दोन पावलं आहे, मग एक उजव्या बाजूला एक डाव्या बाजूला, या पद्धतीने तुम्हाला दोन दोन जोड घ्यायचे आहे. म्हणजे हा एक जोड आहे, जोड म्हणजे कसं दोन माहिती ना, तर हा एक जोड आहे आणि अशा अजून एक जोड तुम्ही खरेदी करू शकता जर तुमची इच्छा असेल तर. ठीक, सूर्यदेवांची प्रतिमा आहे जी मी आता घेतलेली आहे. आता तुम्ही पाहिलं की तुमच्या कमेंट्स येत होता, हे कुठून घेतलं ते कुठून घेतलं, तर त्या ताईंकडनंच ही प्रतिमा मी विकत घेतलेली आहे. तर ही पण आपण काय करायचं असतं, आपल्या मुख्य दरवाजाच्या वरती हे लावायचं असतं. सूर्यदेवाची कृपा राहावी. आणि सूर्य म्हणजे बलवान, सूर्य म्हणजे म्हणतो ना की सूर्य म्हणजे सुख. आणि नोकरीमध्ये अडचणी होत असेल तर रोज सूर्याची उपासना केल्याने आपलं मनोबल, आपला कॉन्फिडन्स खूप जास्त वाढत असतो. तुमची इच्छा असेल तर तुम्ही खरेदी करू शकता, मला घ्यायचं होतं म्हणून मी घेतले. तर ह्या पद्धतीने वस्तू तुम्ही खरेदी करा. तर ह्या घेतल्याच पाहिजे अशा नाही आहे, ऑप्शन आहे. आणि हा त्याच्याबरोबर मग तुम्ही स्वामींची मूर्ती सुद्धा खरेदी करू शकता कुठून पण, स्वामींचा फोटो पण तुम्ही खरेदी करू शकता कुठून पण, तुम्हाला जवळपास कुठे दुकान असेल तर. त्याच्याबरोबर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा सुद्धा फोटो तुम्ही खरेदी करू शकता जर तुमची इच्छा असेल तर, कुठून पण खरेदी करू शकता असं नाही. सर्वात महत्त्वाची एक गोष्ट सांगावीशी वाटते, मनुष्याचा शुक्र हे हा हे त्याच्या बायको बायकोवर असतो. आता बायकांनी तुम्हाला ज्या गोष्टीत आनंद मिळतो ती गोष्ट ती वस्तू तुम्ही खरेदी करू शकता, किंवा नवऱ्याने आपल्या बाय बायकोसाठी एखादी तिला जी वस्तू आवडते ती खरेदी करू शकता. बघा, आपण बायकांचं असं असतं ना की साधं एक गजरा जरी आणला तरी आपण आनंदी होतो. आणि जेव्हा तुमच्या घरातली कुलस्त्री आनंदी होते त्या घरात अखंड लक्ष्मी नांदतेच. आणि मेन म्हणजे ज्या घरातली कुलस्त्री खळखळून असते त्या घरातल्या पुरुषाचा शुक्र सुद्धा तेवढाच बलवान होतो. मग जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही पैंजण खरेदी करू शकता, अगदी तुम्ही जोडवे सुद्धा ह्या ह्या दिवशी खरेदी करू शकता. काही बायकांना साड्यांची फार आवड असते, तुमची इच्छा असेल तर तुम्ही ह्या दिवशी सुद्धा साड्या खरेदी करू शकता. ज्या गोष्टीने मला आनंद मिळतो, कोणीतरी सोनं चांदी हिरे मोती घेतली आहे मग मी ती गोष्ट घेणार नाही, मला ज्या गोष्टीमध्ये आनंद मिळतो ती गोष्ट करा. आणि ज्या वेळेस तुम्ही आनंदी होता तेव्हा त्या घरातली वास्तू सुद्धा तथास्तु म्हणत असते. चला, आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा स्वामीच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.